माझ्या माता भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काही दिवसांमध्ये दिवाळी येते. दिवाळीसारखा मोठा सण आपल्याला साजरा करायचा आहे. दिवाळी म्हटली की आमच्या माता भगिनींची रेलचेल, आमच्या कामांची लगबग जरा जोरात चालू होते. आम्हाला घराची साफसफाई असेल, करंज्या तळायच्या आहेत, आम्हाला चकल्या तळायच्या आहेत, किती किती कामं असतात. मुलांसाठी आम्हाला कपडे घ्यायचे आहेत, किती स्वप्न असतात. दर वर्षाला दिवाळी येते पण स्वप्न घेऊन येते. आणि या वर्षीच्या दिवाळीमध्ये आता करायच्या आहेत ना चकल्या, करंज्या करायच्या आहेत ना. मग आता तेलाचे भाव कसे आहेत? वाढलेत का? मला माहिती नाही, तुम्हाला वाढलेत माहिती आहे? कितीने वाढलेत? किती? तीस रुपये किलोने वाढलेत. दिवाळी कशी होईल आता? गारगार. आता तेलाचे भाव वाढलेत, खोबऱ्याचे भाव वाढलेत, चांगलं आहे ना? मग आता तुमचा लाडका भाऊ आल्यावर तुम्हाला जर सांगून गेला तर कसं व्हायचं? आता दिवाळी, खरं प्रत्येक गोष्ट आपल्याला आता दिवाळीला घ्यायची आहे. कपड्या, लत्ता, नवीन साहित्य आपण दिवाळीमध्ये खरेदी करतो आणि उत्साहाने दिवाळी साजरी करतो. फटाक्यांपासून जे तुम्हाला घ्यायचंय. आता सगळेच भाव वाढलेत, आता महागाई वाढली आहे. तेलापासून, तुपापासून, साखरेपासून तुमच्या उत्सव आता येतोय आणि आता आपले प्रत्येकाच्या डाळी धान्यांपासून भाव वाढले. वाढले की नाही? यांनी मला भाव सांगितला म्हणजे आता महिलांनाच नाही तर पुरुषांना देखील महागाईची झळ बसायला लागली, याचा मला आनंद आहे. कारण आता ते लाडक्या बहिणी आहेत, त्या ऐकणार नाहीत, पण माझे लाडके भाऊ ऐकतील, त्या पण ऐकतील. कारण त्यांना आता घरात जी तारेवरची कसरत करावी लागते, मला पूर्ण विश्वास आहे आत्ता त्या कुठल्या प्रलोभनाला बळी पडणार नाहीत. कारण शेवटी तुम्हाला जे दिलं जातंय त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या खिशावर डल्ला टाकून घेतलं जातंय आणि त्याची सुरुवात झालेली आहे.